पंचवीस एप्रिल हा दिवस जागतिक हिवताप दिन म्हणून जगभरामध्ये प्रतिवर्षी साजरा केला जातो. या वर्षाचे घोषवाक्य मलेरिया विरुद्ध जगाच्या संरक्षणासाठी गतिमान करूया लढा, मलेरियाला हरवण्यासाठी असे आहे. डासांमार्फत होणाऱ्या डेंग्यू, चिकुनगुनिया, जेई, हत्तीरोग अशा अनेक आजारांपैकी हिवताप हा एक गंभीर आजार आहे. हिवताप व यासारखे कीटकजन्य आजार उद्भवू नयेत म्हणून नागरिकांनी काही प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याचे जाहीर आवाहन मलेरिया विभाग सोलापूर महानगरपालिका यांच्यामार्फत करण्यात येत आहे. ॲनाफिलिस व एडिस इजिप्ती हे हिवताप, डेंग्यू व चिकुनगुनिया या आजारांचे डास स्वच्छ पाण्यातच अंडी घालतात व यांची उत्पत्ती स्वच्छ पाण्यातच होते. तरी नागरिकांनी घरातील पाणीसाठे झाकून ठेवावेत. कोणत्याही डासांची उत्पत्ती ही प्रामुख्याने साठलेल्या पाण्यात होते. घरातील मोरी, नाले नियमित स्वच्छ व साफ आणि वाहती करावीत. घरातील टाक्या, हौद यातील पाणी आठवड्यातून एकदा रिकामे करून स्वच्छ कोरडे करूनच पाणी भरावे. घरातील टाक्या, हौद, नळ नादुरुस्त असल्यास दुरुस्त करून घ्यावेत. त्यामुळे आजूबाजूला पाणी साचून डासोत्पत्ती होणार नाही याची दक्षता घ्यावी. आठवड्यातून किमान एक दिवस कोरडा दिवस पाळावा. सर्व पाण्याचे साठे रिकामे, कोरडे, स्वच्छ करून ठेवावेत. सेप्टिक टँकच्या व्हेंट पाईपच्या वरच्या भागात नायलॉनच्या जाळ्या बसवून घ्याव्यात. छतावर असलेल्या पाण्याच्या टाक्या झाकून ठेवाव्यात. छतावर, परिसरात पाणी साठू देऊ नये. बागेत, घरासमोर अथवा घरात हौद असल्यास गप्पी मासे सोडून द्यावेत. फुटलेले डबे, टायर, नारळाच्या करवंट्या, फुलदाणी व इतर भंगार यामध्ये पाणी साठून त्यात डासांची पैदास होऊ नये यासाठी सर्व साहित्याची योग्य विल्हेवाट लावावी. झोपताना मच्छरदाणीचा वापर करावा. घरातील खिडक्या व दारांना जाळ्या बसवून घ्याव्यात. घरातील कूलरमधील पाणी वारंवार बदलावे, जेणेकरून त्यात डासांची पैदास होणार नाही. ताप आल्यास त्वरित जवळच्या आरोग्य केंद्रात वैद्यकीय उपचार घ्यावेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.